आहोत. ऊर्जा विभागाच्या माध्यमातून आपल्याला कल्पना आहे की आपण बळीराजा मोफत वीज योजना या ठिकाणी जाहीर केली आणि मोठ्या प्रमाणात 45 लक्ष कृषी पंपधारकांना मोफत वीज आपण त्या ठिकाणी पुरवतो आहोत. संपूर्ण आर्थिक वर्षाचा याचा खर्च जवळपास 14,000 कोटी रुपये आहे. मी माननीय वित्तमंत्र्यांचे आभार मानेन की माननीय वित्तमंत्र्यांनी या योजनेमध्ये कुठलीही कपात केली नाही, सुचवली नाही आणि त्याला जे पैसे लागले ते पैसे दिल्यामुळे आमच्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मोफत वीज ही प्राप्त होते. पण त्यासोबत एक महत्त्वाचा प्रकल्प जो देशाकरता पथदर्शी प्रकल्प ठरलेला आहे तो म्हणजे मुख्यमंत्री कृषी वाहिनी हा जो प्रकल्प आपण हातामध्ये घेतलाय, या प्रकल्पामध्ये आपल्याकडे जे आपण फीडर सेपरेशन केलेलं आहे आणि कृषीचे फीडर आपण वेगळे केलेले आहेत, एकूण कृषीला 16,000 मेगावॅट वीज आपल्याला द्यावी लागते. देशामध्ये कृषीकरता सर्वाधिक वीज देणारं राज्य हे महाराष्ट्र राज्य आहे आणि ही 16,000 मेगावॅट वीज जी आपण देतो, आपल्याला कल्पना आहे की त्याची लँडेड कॉस्ट 8 रुपये प्रति युनिट आहे, 8 रुपये प्रति युनिट. आणि आपण शेतकऱ्यांकडनं जेव्हा घेत होतो तेव्हाही 1 रुपया 25 पैसे घेत होतो आणि 1 रुपया 50 पैसे घेत होतो, म्हणजे साधारणपणे 6.5 रुपयाची सबसिडी आपण देत होतो. या सबसिडीमध्ये अर्धी सबसिडी ही बजेटमधनं जायची, अर्धी सबसिडी आपण उद्योगावर त्या ठिकाणी लागली होती, त्यामुळे उद्योगाचे विजेचे दर देखील हे मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी वाढले होते. आपण हा निर्णय घेतला की डिस्ट्रीब्युटेड पद्धतीनं आपली जी फीडर आहे त्या फीडरचं सोलरायझेशन जर आपण केलं तर ट्रान्समिशनचे लॉसेस होणार नाही, प्रत्येकाला पंप बदला असं सांगावं लागणार नाही. आणि म्हणून हा महत्वाकांक्षी प्रोजेक्ट हातामध्ये घेतला. मला सांगताना आनंद वाटतो, पूर्ण 16,000 मेगावॅटचं काम सुरू झालेलं आहे, जवळपास 2,000 मेगावॅटचं काम पूर्ण झालेलं आहे आणि 2026च्या डिसेंबरपर्यंत पूर्ण वीज जी आपण शेतकऱ्यांना देतो ही 100% वीज सोलारच्या माध्यमातून जाईल, अशा प्रकारचं नियोजन आपण केलं आहे. आता याचा दुसरा फायदा काय आहे, जी वीज आपल्याला 8 रुपयाला पडायची ती वीज फक्त 3 रुपयाला आपल्याला पडते आहे, म्हणजे युनिट मागे 5 रुपये आपण याच्यामध्ये वाचवतो आहोत. त्यामुळे पुढच्या काळात 2027 पासनं दादा आपण जी सबसिडी आम्हाला देताय त्या सबसिडीची म्हणजे तशी आवश्यकता पडेल, पण ती सबसिडी जी आहे ती कारण जेवढे पैसे सबसिडीतनं मिळत आहेत तेवढी विजेची खरेदीची कॉस्टच आपली कमी होणार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की अतिशय महत्वाकांक्षी अशा प्रकारची ही योजना आपण कार्यान्वित केली आणि अतिशय रेकॉर्ड टाइममध्ये या ठिकाणी केली. गतिशक्ती पोर्टलचा उपयोग करून आपण 9 महिन्यामध्ये सगळ्या विकासकांना जागा उपलब्ध करून दिल्या. काहींना खाजगी घ्याव्या लागल्या. तिथे आपल्याला माहिती आहे आपण नवीन मॉडेल आणलं होतं की शेतकऱ्याच्या जमिनी या किरायाने घेता येतील, त्या त्यांनी किरायाने घेतल्या आणि म्हणून जवळपास हे काम अतिशय वेगानं चाललेलं आहे. आणि साधारणपणे आपण जर या ठिकाणी बघितलं तर यातनं सगळ्यात महत्त्वाचं, शेतकऱ्याला 365 दिवस दिवसा वीज मिळणार आहे, कोणालाही रात्रीच्या विजेची आवश्यकता पडणार नाही. आणि जवळपास याच्यामध्ये शासनाच्या सबसिडीची 5,500 कोटी रुपयाची बचत होणार आहे आणि एकूण वीज खरेदी खर्चामध्ये 10,000 कोटी रुपयाची बचत या माध्यमातून होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कार्बन उत्सर्जनामध्ये 25% कपात ही एकट्या या योजनेमुळे, म्हणजे जो ऊर्जा विभाग जे कार्बन उत्सर्जन करतं, एकट्या या योजनेमुळे त्यात 25% पंकजाताई बसलेले आहेत म्हणून त्यांना सांगतो, त्यांच्या विभागाला, की आम्ही तुमच्या मॅन्डेटमध्ये बसतो आहोत आणि आम्ही 25% या ठिकाणी कपात करतो आहोत. यासोबत विकसित भारत याच्या अंतर्गत आपण एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आणि आपण असं ठरवलं की 2030 सालापर्यंत महाराष्ट्रामध्ये आपण जी काही ऊर्जा वापरतो त्यातली किमान 50% ऊर्जा ही अपारंपरिक ऊर्जा स्रोतातून आली पाहिजे. आज ती मागच्या वर्षीपर्यंत केवळ 13% होती, पुढच्या वर्षी ती 25% होईल. मला सांगताना आनंद वाटतो, हाती घेतलेले प्रकल्प किंवा सुरू झालेले प्रकल्प जे 2030 सालापर्यंत पूर्ण होणार आहेत, त्या प्रकल्पात ते पूर्ण झाल्यानंतर 2030 साली महाराष्ट्रामध्ये 52% वीज ही अपारंपरिक ऊर्जा स्रोतातनं या ठिकाणी निर्मित होईल. आणि जे काही उद्दिष्ट प्रधानमंत्री मोदीजींनी ठरवलेलं आहे ते पूर्ण करणारं राज्य आपला महाराष्ट्र या ठिकाणी ठरेल. आपण रिसोर्स ॲडिक्वसी प्लॅन तयार केलेला आहे, एनर्जी ट्रान्झिशन प्लॅन आपण तयार केलेला आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात आपण जर विचार केला तर केवळ आपल्याला आकडा सांगतो की 1947 पासनं तर सन 2022 पर्यंत 75 वर्षात आपली कॉन्ट्रॅक्च्युअल कॅपॅसिटी म्हणजे जे PPA आहेत, करारी क्षमता आहे, ही 36,000 मेगावॅट होती. मात्र गेल्या 2 वर्षामध्येच, केवळ 2 वर्षामध्ये आपण जे करार केलेले आहेत ते 45,000 मेगावॅटचे केलेले आहेत, 45,000 मेगावॅटचे. आणि यातले 36,000 मेगावॅटचे हरित ऊर्जेचे आहेत. आणि या माध्यमातनं आपली जी काही क्षमता आहे ही 2030 पर्यंत 36,000 मेगावॅटवरनं 81,000 मेगावॅट पर्यंत आपण नेतो आहोत. आपल्याला जर ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी करावी लागेल तर सर्वात जास्त आपल्याला विजेची गरज पडणार आहे. आज आपण महाराष्ट्राला डेटा सेंटर कॅपिटल केलाय. देशाच्या डेटा सेंटरची जवळपास 65% कॅपॅसिटी महाराष्ट्रात तयार झालेली आहे. आणि आपल्याला माहिती आहे की आता डेटानी जी ऑइलची कॉस्ट होती त्याला सरपास केलाय. म्हणजे आता सगळ्यात श्रीमंत ज्यांच्याकडे तेल आहे ते नाही आहेत, आता सगळ्यात श्रीमंत ज्यांच्याकडे डेटा आहे ते झालेले आहेत. आणि ही जी इकोसिस्टीम आहे याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं काय आहे, डेटा सेंटर याचं रॉ मटेरियल काय आहे, याचं रॉ मटेरियल वीज आहे. आणि म्हणून त्यांना हरित वीज आपल्याला देता आली पाहिजे. आणि यातनं डेटा सेंटरच्या रिव्होल्युशनमध्ये महाराष्ट्र पहिल्या क्रमांकावर असला पाहिजे या दृष्टीनं आपण या ठिकाणी प्रयत्न केला आहे. आणि पुढच्या 5 वर्षाकरता आपण जे 45,000 मेगावॅटचे ऊर्जेचे करार केलेले आहेत, मला सांगताना आनंद वाटतो की गेल्या 2 वर्षातले करार हे वीज खरेदी करार आतापर्यंतच्या सर्वात कमी दरामध्ये आपण केलेले आहेत, सर्वात कमी दरामध्ये. त्यामुळे मला असं वाटतं की एक प्रकारे आपले दर आता देशाकरता बेंचमार्क दर झाले आहेत. आणि यातून कृषी आणि सौर ऊर्जीकरणाचे 16,000 मेगावॅट 3.7 रुपये प्रति युनिट, 11,450 मेगावॅटचे युटिलिटी स्तराचे मोठे सौर प्रकल्प 2 रुपये 70 पैसे प्रति युनिट, 4,300 मेगावॅटचे सौर आणि पवन हायब्रिड 3 रुपये 60 पैसे प्रति युनिट, 28,000 मेगावॅटचे पंप स्टोरेजचे प्रकल्प 3 रुपये 20 पैसे प्रति युनिट आणि 1500 मेगावॅटचे बॅटरी स्टोरेजचे प्रकल्प ज्यामध्ये आपल्याला 2.19 अशी याची किंमत येते आहे आणि नाही 4.60 एवढी याची किंमत येते आहे. यामुळे एकूणच वीज खरेदीचा जो दर आहे हा दर आता आपण खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कमी केलेला आहे. मागेल त्याला सौर कृषी पंप ही योजना आपण या ठिकाणी सुरू केली आणि आपला परफॉर्मन्स यातला का चांगला आहे असं मी सांगू इच्छितो की 8 वर्षामध्ये सौर पंपाची योजना सुरू झाल्यानंतर 8 वर्षामध्ये राज्यात 1,84,000 पंप स्थापित करण्यात आले. मात्र मागच्या एका वर्षामध्ये 2.75 लाख पंप हे सौर कृषी पंप आपण स्थापित केलेले आहेत. आता आपला दर प्रति दिवशी 1,000 पंप आपण लावतो, आपल्याला हा दर 1,500 पर्यंत न्यायचा आहे आणि आपण शेतकऱ्यांना चॉईस दिलेला आहे. मोठ्या प्रमाणात आपण एजन्सीज एम्पॅनल केलेल्या आहेत आणि त्यातनं आपण हे करतो. आणि नुसत्या या 2,75,000 सौर कृषी पंपामुळे मागच्या एका वर्षामध्ये 14 लाख एकर जमिनीला सिंचन क्षमता प्राप्त झालेली आहे, हे देखील मला लक्षात आणून द्यायचं आहे. एक अत्यंत केंद्र सरकारची महत्वाची योजना आहे प्रधानमंत्री सूर्यघर मुफ्त वीज योजना, ही अत्यंत महत्वाची योजना आहे.
कागद पाठवून हे संपलं की.
देशामध्ये यातही आपण पहिल्या क्रमांकावर आहे. या योजनेमध्ये जे आपले 300 युनिट पर्यंतचे जे ग्राहक आहेत या ग्राहकांना या योजनेच्या माध्यमातून रूफटॉप सोलर करता येतं आणि अतिरिक्त वीज झाली तर ती आपण विकत घेतो, त्यांना पाहिजे तेवढी वीज ते वापरू शकतात. अशा प्रकारची योजना आहे, त्यामुळे त्यांना विजेचं बिल येत नाही. याच्यामध्ये आत्तापर्यंत 1,30,000 घरगुती ग्राहकांनी या ठिकाणी रूफटॉप सोलर हे प्रस्थापित केलं आहे. त्यांना 1,000 कोटीपेक्षा जास्त सबसिडी आपण दिलेली आहे. आणि आता आपण हा निर्णय केला आहे, प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये जी नवीन 20 लाख घरं आपण घेतो आहोत या प्रत्येकाला योजनेतच आपण सोलार देणार आहोत. त्यामुळे त्यांना प्रधानमंत्री आवास योजनेच्या कुठल्याही ग्राहकाला त्या ठिकाणी विजेचं बिलच येणार नाही अशा प्रकारची व्यवस्था ही आपण केलेली आहे. आता केंद्र शासनाच्या धर्तीवर एक नवीन योजना आम्ही तयार करायला घेतलेली आहे. या योजनेमध्ये आपल्याकडे आपले एकूण जे घरगुती ग्राहक आहेत या घरगुती ग्राहकांच्या 70% ग्राहक हे 0 ते 100 युनिट इतकी वीज वापरतात. या 70% ग्राहकांकरता पंतप्रधान सूर्यघर मुफ्त वीज योजनेच्या धर्तीवर राज्याची योजना आम्ही तयार करतो आहोत की ज्या योजनेमुळे हे 70% ग्राहक त्या योजनेचा लाभ घेऊन आपल्या घरावर सोलर लावू शकतील आणि हे 70% ग्राहक म्हणजे जवळपास 1.5 कोटी ग्राहक हे विजेच्या बिलापासून पूर्णपणे मुक्त होऊ शकतील, पूर्णपणे मुक्त होऊ शकतील. या संदर्भात योजना अजून जवळपास अंतिम टप्प्यामध्ये आहे आणि त्या संदर्भात माननीय अर्थमंत्र्यांशी देखील आमची चर्चा चाललेली आहे. पण फार सपोर्ट आम्हाला बजेटरी घ्यावा लागणार नाही, त्याला आम्ही ज्या प्रकारे स्ट्रक्चर करतो आहोत त्यातनं अतिशय चांगली अशा प्रकारची योजना आपण करतो आहोत. एक अजून महत्त्वाची गोष्ट मला आपल्या लक्षात आणून द्यायची आहे, ती म्हणजे मल्टी इयर टॅरिफ पिटिशन, बहुवार्षिक वीज दर निर्धारण याचिका. आपल्याला कल्पना आहे की MERC झाल्यानंतर गेल्या 10 वर्षामध्ये पहिल्यांदा 2 वर्षाचं, मग 3 वर्षाचं, आता MERCने 5 वर्षाचं टेरिफ प्लॅन आपल्याला द्यावा लागतो आणि ते 5 वर्षाचा टेरिफ प्लॅन आपला अप्रूव्ह करून देतात, म्हणजे कुठल्या ग्राहकाकडनं किती पैसे आपण वसूल करणार. आणि हा जो 5 वर्षाचा प्लॅन असतो त्यानुसारच पुढची 5 वर्ष आपल्याला विजेचे दर ठरले जातात. ते जे दर ठरवतील तर ऑटोमॅटिक लागू होतात, आपल्या कंपन्यांना ते लागू करावे लागतात. आजपर्यंत जर आपण बघितला तर आपला जो दरवर्षी विजेचा रेट वाढतो दरवर्षी तो 9% वाढतो. म्हणजे कुठे कोळशात वाढ झाली, याच्यात वाढ झाली. आपण जर गेल्या 20 वर्षाचा विजेचा दरांचा आढावा घेतला तर कुठलंही सरकार असो, दरवर्षी 9% किमान आपले विजेचे दर हे या ठिकाणी वाढत असतात. आणि यावेळेस आपण जो रिसोर्स ॲडिक्वसी प्लॅन तयार केला, मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी आणि वेगवेगळ्या प्रकारच्या या ज्या उपाययोजना केल्या आहेत, त्यामुळे येत्या 5 वर्षामध्ये 1,13,000 कोटी रुपयाची बचत होणार आहे. 1,13,000 कोटी रुपयाची बचत. आणि म्हणून पहिल्यांदा आमच्या वीज वितरण कंपनीने 5 वर्षाचा जो टेरिफ प्लॅन दिलेला आहे त्याच्यामध्ये आपण विजेचे भाव कमी करतोय. दरवर्षी 9% वाढणारे भाव हे कमी होत जाणार आहेत. आणि तुम्ही जर 9% वाढीनं 5 वर्षाचं जी काही वाढ अपेक्षित होती आणि ॲक्च्युअल 2030 साली आपण जे काही वसूल करणार आहोत यातला फरक पाहिला तर अनेक कॅटेगरीमध्ये तो 10-10 रुपयांनी कमी आहे. आणि मी आपल्याला सांगू इच्छितो की यामध्ये हे जे 70% ग्राहक मी सांगितले, जे 0 ते 100 युनिटवाले आहेत, यांच्या जे काही यांच्याकडनं आपण दर घेतोय ते वाढवायच्या ऐवजी आपण या 5 वर्षामध्ये 24% कमी करतोय. म्हणजे जोपर्यंत ते रूफटॉपवर येतील, पण आज तर त्यांना बिल द्यायचं आहे, ते 24% कमी करतो. त्यानंतर आपण 100 ते 300 युनिट हा देखील एक खूप मोठा या ठिकाणी घटक आहे. 100 ते 300 युनिटच्या ग्राहकांना 17% आपण घट करतोय. आणि एकूण जर आपण विचार केला तर 95% घरगुती ग्राहकांना वीज दरामध्ये या मल्टी इयर टॅरिफ पिटिशनमध्ये दिलासा मिळणार आहे. त्यांचे विजेचे दर हे आपण या ठिकाणी कमी करतो आहोत. आणि यासोबत एक नवीन योजना आपण आणतो आहोत. घरगुती ग्राहकांनी स्मार्ट मीटर लावायचं, प्रीपेड नाही, प्रीपेडवर बंदी टाकली, स्मार्ट मीटर लावायचं. आणि त्यांनी स्मार्ट मीटर लावलं तर त्यांना पुढच्या 5 वर्षामध्ये दिवसा जी वीज वापरतील त्याच्यामध्ये 10% रिबेट आम्ही देणार आहोत. 10% रिबेट दिवसा वापरलेल्या विजेमध्ये. मला असं वाटतं की यामुळे मोठ्या प्रमाणात ऊर्जा क्षेत्रामध्ये आपण परिवर्तन करतो. म्हणजे सांगितलं नाही, अधिकृत घोषित केलं होतं त्याप्रमाणे काढली. आता सगळ्यांना सांगितलं ओनली पोस्टपेड, कोणी मागितलं तर प्रीपेड, म्हणजे on demand but no compulsion. मला हे सांगताना आनंद वाटतो की मागील 2 वर्षामध्ये आपल्या या सगळ्या सौर ऊर्जीकरण, एनर्जी ट्रान्झिशन प्लॅन या सगळ्या गोष्टींमुळे आपल्या ऊर्जा विभागाला 21 अवॉर्ड मिळालेले आहेत, 21 अवॉर्ड्स.
आणि हे सगळे अवॉर्ड केंद्र सरकारचे, देशातल्या बेस्ट इन्स्टिट्यूशन्सचे जे काही अवॉर्ड असतात, याची पूर्ण यादी माझ्याकडे आहे, ती मी आपल्याला देऊन देईल किंवा पटलावर ठेवायचा प्रयत्न करेन. मग याच्यामध्ये इंडियन चेंबर ऑफ कॉमर्स असेल, All India Renewable Energy Association असेल, इंडिया स्मार्ट ग्रीड फोरम असेल, PSU award by Government of India असेल, त्यानंतर IPAI award असेल, स्कॉच अवॉर्ड जो सगळ्यात महत्त्वाचा मानला जातो तो अवॉर्ड आहे, त्यानंतर स्कॉचचे 2-3 अवॉर्ड आहेत आपल्याला, वेस्टेक अवॉर्ड आहे, त्यानंतर असे अनेक अवॉर्ड आहेत. आता नॅशनल एनर्जी कन्झर्वेशन अवॉर्ड आहे. हे सगळे अवॉर्ड, 21 अवॉर्ड आपल्याला या ठिकाणी मिळाले आहेत. याचा अर्थ मी असं म्हणणार नाही की सगळ्या गोष्टी नीट झालेल्या आहेत, अजून खूप गोष्टी करण्याच्या आहेत, कारण आपले लिगसी इश्यूज या विभागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहेत. जवळपास आपण शेतकऱ्यांकडनं वीज बिल वसूल न केल्यामुळे, मागच्या काळात वीज बिलही वसूल करत नव्हतं आणि सरकारही त्याला पैसे देत नव्हते, त्यामुळे या आपल्या कंपनीवर नुसत्या त्या वीज बिल वसुलीमुळे 75,000 कोटी रुपयाचं त्या ठिकाणी कर्ज आहे शेतकऱ्यांचं, 75,000. पण ते हळूहळू आपण नीट करू, आपला प्रयत्न आहे. आणि या ठिकाणी पुढच्या काळामध्ये आम्ही माननीय वित्तमंत्र्यांशी चर्चा करणार आहे. सरकारने थोडा सपोर्ट केला तर देशामध्ये पहिली कंपनी आपली असेल जी स्टॉक मार्केटमध्ये आपण लिस्टिंग करू आणि तिथनं आपण पैसे उभे करू. हा आपला प्रयत्न आहे, त्या दिशेने आपलं काम चाललेलं आहे. या निमित्ताने एक विषय.